11 वाजून 48 मिनटं, दुसरा दिवस. तर आम्ही 11:45ला इथनं निघलोय आता सोमनाथ मंदिरातनं, चाललोय द्वारकाला. 211 किलोमीटर दाखवत आहे आणि 4 तास तरी ट्रॅव्हलिंग होईल. CNG बारा जायले. तर आमचा अंदाज आहे 4:30, मॅक्सिमम 5पर्यंत पोहोचतो, नाही तर 4:30 तर पोहोचूच पोहोचतो. सेम असा म्हणजे कर्नाटकमध्ये होता, नाव आता आठवत नाही, बट मस्त एकदम सेम समुद्र टच. सुंदर असा बीच लोकेशन बघा, गुगल मॅप कुठं दिसतोय तो असा दिसत आहे समुद्र किनारा आणि ॲक्च्युअल असा आहे.
तीन कलर दिसते समुद्रात, तीन कलर.
मग बीच झाले झाल्याच टॉप अँड टॉप रोड लागलेला असा वाटत आहे आणि पवनचक्का पण चालू झालेत. आता रोड चांगला चालू झाला, लगेच टोल चालू. तर भावानो, सध्या आपण अदानी गॅस, अदानीची CNG gas गुजरातमध्ये भरता चाललो द्वारकाला. अदानीची गॅस पण आहे शेअर मार्केटमध्ये, ओरिजिनल गॅस आज दिसली बाबा CNG. जबरदस्त अशा विंडमिल्स सोबत भजन मराठी. सोमनाथ ते dwarka टेम्पल, गुजरात, सुंदर रोड. या असल्या रोड टोल द्यायला काय वाटत नाही. आमचे नॅशनल हायवेला पण टोल देऊ आम्ही, पण थोडा रोड चांगला गेला तर टोल भरू. आणि बोटी बघा पार्किंग केलेल्या आहेत. एक जबरदस्त शानदार जिंदाबाद असा बेट द्वारकाच्या दिशेने जाताना आम्हाला दिसलेल्या आहेत बोटी, गुजरातचे मच्छीमार बांधव. तर आम्ही dwarka टेम्पलमध्ये पोहोचलो तेव्हा द्वारकाधीश मंदिर बंद होतं, त्याच्यामुळे आम्ही विचार केला बेट द्वारकाला जाऊन येऊ आणि तिकडनं दर्शन घेऊन येऊ. त्याच्यामुळे आता आम्ही निघलो बेट dwarka. 33 किलोमीटरचं अंतर आहे, बट रोड अंडर कन्स्ट्रक्शन असल्यामुळं लय स्लो स्लो गाडी चाललेली आहे. नवीन सुदर्शन ब्रिज पण बघायला भेटेल आपल्याला. आता 5-6 महिन्यापूर्वी PM Narendra मोदीजींनी ओपन केलेला आणि पाऊस चालू झाला दरम्यान. टाटा केमिकल्सचा राऊंड अबाउट
Turn right onto Bet Dwarka Road, Sudarshan Setu.
बघ, गुगलला पण माहिती आहे सुदर्शन सेतूला जायचं तो. तर बेट द्वारकाचा तुम्हाला दाखवतो आम्ही आता नवीन बांधलेला पूल, सुदर्शन पूल. तर हा आहे सुदर्शन पूल, 3 किलोमीटर अंतराचा. पहिले जायची बोटची फेरी, आता डायरेक्ट नवीन पूल केल्यामुळं जबरदस्त शानदार जिंदाबाद. आणि वरती मस्त असा मोराचा पीस काढलेला आहे, असा नवीन ब्रिज बांधलेला आहे. इकडे बोटी आहेत, लय बोटी आहेत मच्छीच्या.
आहे तिकडे मग काय माणसं.
तर अशा प्रकारे समोरच बेट dwarka काही मिनिटांच्या अंतरावर आणि मस्त पार्किंग एकदम मोठी. लय गाड्या लागल्यात पार्किंगवर. रिक्षाने अटॅक केलेला आहे, बघू शकता किती रिक्षा आहेत. हे रिक्षा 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 रिक्षा. बार्गेनिंग करून आम्ही ठरवलेलं आहे 10 रुपये रिक्षा, 10 रुपये पर सीट. पहिले 20 बोलले आणि अशा प्रकारे रिक्षा चाललेल्या आहेत. 2 इर्टिका गेल्या तशा 2 रिक्षा, इर्टिका 2 इर्टिका चालल्या. निलेश बडे, सचिन माले बसलेले खाली आणि बाकी मंडळी इथं, सनी दादा इथं. प्रकारे फायनली हा डिस्को डान्सर रिक्षाचा अनुभव आम्ही घेतलेला आहे. 10 रुपये फक्त रिक्षा आहे शेअरिंगच्या. Thank you. हे जो चांगला होता माणसा, 10 रुपये. तर बाकी जे इलेक्ट्रिकल रिक्षा ते 10-20 रुपये सांगत, पण हे 10 मध्ये काम फिट. dwarkadhish मंदिर ह्या साईडला. तर जस्ट आमचा पाया पडून झालेला आहे, द्वारकाधीशचा दर्शन झालेलं आहे. जय श्री dwarkadhish.
जय dwarkadhish,
आणि फक्त 10 मिनिटं लागली, कारण का जय श्रीकृष्ण, राधे राधे.
जय श्रीकृष्ण.
आणि अशा प्रकारे आता महिलांची वाट बघता, लाईन असती आणि आतमध्ये थोडी लाईन होती एकदम. 5 वाजता मंदिर बंद उघडतं, त्याच्यामुळे आता आम्ही 5 वाजता पोहोचतो, लय गर्दी झाली, टायमावर गर्दी झाली. आजच्या दिवसा आमचा सोमनाथ पण झाला आणि बेट dwarka पण झाला. आता राहिला फक्त dwarka आणि बाकी आहे तो नागेश्वर टेम्पल ज्योतिर्लिंग. आता इथनं आम्ही जायचा प्लॅन करू नागेश्वर टेम्पल, बघू कसा होतोय तो, व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
1 तास प्रवास आहेत ना, म्हणजे 40 मिनिटं, 40-45 मिनिटं जायला लागतील. पोहोचलो तर नागेश्वर टेम्पल पण आम्ही ज्योतिर्लिंगात दर्शन घेऊ आणि आपलं कार्य पूर्ण होईल. मग डायरेक्ट द्वारकाला वस्तीचा प्लॅन आहे. आता म्हणजे महिला यायची वाट बघता, इथनं ही एक्झिट आहे आणि इकडं अशी लाईन लाईन जाते, आपलं लाईन लागत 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 लागत. मोबाईल ठेवायला इथं सुविधा आहे, 5 रुपये द्यायचे आणि मोबाईल ठेवणार जमा करणार, कारण का आतमध्ये एंट्री नाही. सोमनाथला मोबाईल ठेवायची सुविधा फ्री आहे, पण इथं 5 रुपये येतात, पण ठीक आहे. बॅगा पण अलाउड नाही बोलतो. 5 वाजून 27 मिनटं झाल्यात मोजून आणि वाट बघता महिला मंडळ. आमची आई आले, लेडीज बाकी आलेल्या नाहीत. अशा प्रकारे महिला आलेल्या आहेत. तर आम्ही निघतो पुढे.
रास्ते पे गेट के बाहर निकल के रेड कलर का बोर्ड दिखेगा, पढ़ के चले जाओ। स्वामी जी वो सोनानी dwarka पावन धाम रुक्मणी में 1 मिनट का रास्ता बा, गेट के बाहर निकली सामने लाल कलर का बोर्ड देखा, वहां चिन्ह जाओ। सामने देखिए आओ सोने की dwarka पावन धाम।
मंदिराच्या बाहेर आल्यावर समोर पुन्हा एकदा रिक्षा स्टँड चाललोय. तर अशा प्रकारे जबरदस्त दर्शन झालेलं आहे आणि परत येताना फक्त 50 रुपये शेअरिंगची रिक्षा मागली आम्ही. जाताना दादा बोललेले, बट 50 मध्ये आमचा काम झालेलं आहे. बेट द्वारकाला जाताना तुम्ही पण थांबू शकता हो, रिटर्न जाताना पण थांबू शकतो. फोटो काढायसाठी लोक थांबतात मस्तपैकी एकदम.
फोटोग्राफी करून निघायचा आपला किंग आमचा फोटो काढताना 24 तास नॉनस्टॉप हाणणारे मान्य सचिनजी माली, मान्य सुमीजी बाडे फोटोग्राफी करताना. आपण आता निघलोय नागेश्वर ज्योतिर्लिंगाला. तर भेट द्वारकामधून निघल्यावर पुढे गेल्यावर आपल्याला आहे लेफ्ट आणि राईट जाईल dwarka, लेफ्ट जाईल नागेश्वर टेम्पल. गुगल मॅप बरोबर सांगते. आता रोड आहे आता कॉन्क्रीटचा, पण पुढं मग कसं आहे माहीत नाही. आता 13 किलोमीटर बाकी आहे.
गायला बघ हकल थोडा हे बघ ढोरांचा.
राजकोटपासून निघल्यापासून सोमनाथ, सोमनाथ ते dwarka, dwarka ते भेट dwarka, भेट dwarka ते आता परत नागेश्वर चाललो आहे.
गाडीवर येतो ना डायरेक्ट.
बट ह्या गायरा आहे तर गायरा लय गायरा.
दमवला मला.
संध्याकाळच्या वाजले 6 वाजून 44 मिनटं. थेट पोचलोय आपण तिथं direct टेम्पलजवळ.
In 150 meters, turn left.
मोठी कमान आहे येताना आणि गाडी पार्किंग केली आहे, बस पार्किंग, छोटीशी पार्किंग. आणि हाय श्री नागेश्वर महादेव, बम बम भोले. आणि पोचलो आहे शेवटी दुसरा ज्योतिर्लिंग आजच्या दिवसातला. एक झाला सोमनाथ, दुसरा येतो nageshwarmahadev. आणि चाललो आपण समोर. पण इथे अजून फॅसिलिटी मॅनेजमेंट लई करायचे बाकी आहे, जरा डेव्हलपमेंट बाकी आहे जाम. अशा प्रकारे फायनली झालेलं आहे नागेश्वर महादेवाचं दर्शन. आजच्या दिवसात 2 ज्योतिर्लिंग पूर्ण झाले आणि आजचा दिवस टार्गेट पूर्ण झालं आहे. आता फक्त आलाय तो द्वारकाधीश यांचा दर्शन. टाईम झालेला आहे 7 वाजून 10 मिनटं. आता लगेच द्वारकाधीशांचं पेट्रोल भरून आमची CNG संपलेली आहे. शेवटचा फोटो सेशन चालू आहे इथं मंदिराचा. मस्त इथून फोटो येतोय लोकेशन. nageshwarmahadev मंदिरातून निघून पुढे चालता चालता तुम्हाला दिसतात उंट, एकदम उन्हाळ असे उंट, जसे बैल ढोरा इकडे फिरताना गायरा पण तशीच.
राजस्थानाची खरं.
आणि उंटाना बघ कोण वाली नाही आणि उंटच उंट, जबरदस्त शानदार जिंदा उंटा साईडने आमची गाडी जाताना उंट सफारी. 7 वाजून 50 मिनिटं, dwarka फक्त 1.5 किलोमीटर बाकी. रस्ता एकदम बेकार, नागेश्वर मंदिरापासून द्वारकेपर्यंत खराब रस्ता. आणि हा आलेला आहे प्रवेशद्वार, welcome to dwarkadhish. आणि फायनली दर्शन झालेलं आहे आमचा द्वारकाधीश मंदिरात जस्ट बाहेर आलेलो आहे. 10 ते 15 मिनिटं दर्शन झालं. आता जेवायला आलो, समोरच गेटच्या बाहेर एक हॉटेल आहे, तिथं जेवायला आलो आहे आता. आणि आजच्या एका दिवसात 4 तीर्थक्षेत्र दर्शन झालेलं आहे, भारी काम झाला. सोमनाथ, भेट dwarka, नागेश्वर ज्योतिर्लिंग आणि आता dwarka. आणि प्रत्येक मंदिरात मोबाईलला बंदी आणि त्याच्यामुळं मोबाईलला अलाउड नाही, कुठेही तुम्हाला मोबाईल अलाउड नाही. फायनली ऑर्डर दिल्यात काठियावाडीच्या 2 थाल्या आणि पंजाबी 2 थाल्या. रिमेनिंग बच्चे कंपनी तिकडे बसलेले आहे, ते लोक जेवतात. आणि अनलिमिटेड आहे थाली. सुमित पाटील जेवून झाल्यानंतर आराम करताना, कस देताना.
छान हॉटेल आहे, रेट थोडा महाग आहे. पंजाबी थाली 220, काठियावाडी थाली 150. तर समोरच जो हॉटेल आहे तिथंच आपण जेवलो आणि आपल्याला आता रूम भेटलेली आहे घनश्याम भवन. एक 6 बेडरूमचा 1500, 1800 आणि 2000वाले, तर 3500ला आम्ही 3 रूम केले. तर फायनली दुसरा दिवस मग संपलेला आहे. आता रात्री झोपतो. मराठी आगरी कोळी बिग बॉस दिवस दुसरा. रात्रीचे वाजले 10:30. बिग बॉसच्या घरात चालले झोपायची तयारी. Bye bye, good night. सकाळच्या वाजलेत 8 वाजून 10 मिनिटं, दिवस तिसरा. आता रेडी झाले. आता मी dwarka ला जाऊन फोटोग्राफी करू, कारण का रात्रीचं dwarka चं दर्शन घेतलंय मुलं द्वारकाधीश मंदिरामध्ये. आणि आता फक्त जाऊन घाटावर जाऊन फोटो काढणार आणि फोटो काढून निघू आपण. स्टॅच्यू ऑफ युनिटीचा प्लॅन आहे. 600 किलोमीटर इथं बाकी आहे, बट कसं जाऊ काय माहीत नाही अजून. पोहोचू नाही पोहोचू तर बघू, काहीतरी करू पुढं. स्वर्गद्वार dwarka मध्ये आगमन झालेलं आहे तिसऱ्या दिवशी. रात्री दर्शन घेऊन तुम्हाला काय दाखवता आलं नाही, मोबाईल बंदी असल्यामुळं. तर तिकडं मंदिर आहे. तर हा आहे घाट. तर फोटोग्राफी चालू आहे आता. फोटोग्राफी सेशन मस्तपैकी फोटोग्राफी करून आम्ही आता इथून निघत आहोत. झालेलं फोटोग्राफी, सुंदर असं वातावरण. तर उंटाची सवारी चालू झालेली आहे. 5 मिनिटं फिरून आणणार. आणि राईडचे पैसे संपले. आता उंट उतरत आहे. पकडा पकडा, उतरलेले आहेत काय. 9 वाजून 36 मिनिटांनी निघलोय आता आम्ही थेट द्वारकेहून स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या दिशेने. दाखवत आहे मोजून 600 किलोमीटर, 9 तास 9.5 तास दाखवत आहे. तर CNG बरोबर आपल्याला किती तास लागत आहे? Stay tune for update.
तोंड नाही दिसत.